लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा बदल केलेला आहे. तो बदल आहे लाडकी बहीण ह्या वेबसाईटवरती गव्हर्नमेंटच्या आणि ॲपमध्ये. बघा, पूर्वी काय व्हायचं की एक आपण ज्यावेळेस तो पेज ओपन केलं त्यावरती आपला फॉर्म संख्या यायची, फॉर्म यायचा, पण त्यामध्ये दोन तीन ऑप्शन आता ॲड झालेले आहेत आणि त्यामध्ये ते ऑप्शन बघून लोकांमध्ये एक भीती झालेली असतात, ते म्हणजे आता शासन निवडणुकानंतर पैसे वसूल करणार आणि इथून नंतर महिलांचे पैसे हे बंद होणार यायचे खात्यावरती. बघा, आता जे नियम होतं, नियमात राहून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय आणि ज्या महिला नियमात नव्हत्या अशा महिलांनी फॉर्म भरलाय, ह्या फॉर्मची पडताळणी हे चालू झालेली आहे. असं काय म्हणतोय तू साईडला बघून घेऊ शकता. कारण पहिलं आता या ठिकाणी दोन ऑप्शन आलेले आहेत. एक ऑप्शन आहे आ, संजय गांधी निराधार योजने, तू लाभार्थी आहात का? होय तर होय, नाही तर नाही. ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या पुढे हो येते आणि ज्या महिला लाभार्थी नाही त्यांच्या पुढे नाही येते.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे लाडकी बहीणच्या आणि इथे आल्यानंतर अर्जदार लॉग इन करायचं आहे. अर्जदार लॉग इनवरती गेल्यानंतर मोबाईल नंबर, आपला पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा आहे तो टाकायचा आहे आणि खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो, सर्वांना माहीत आहे. इथे आल्यानंतर केलेले जे काही अर्ज आहेत ते पाहण्यासाठी आपल्याला लेफ्ट साईडला ऑप्शन आहे केलेले अर्ज. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपण आतापर्यंत किती अर्ज केलेले आहेत. पहिल्यांदा आपलं नाव दाखवलं जातं, त्यानंतर ॲप्लिकेशन I D, त्यानंतर फोटो आणि त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस दाखवलं जातं. आता हा एक नवीन ऑप्शन आहे इथे संजय गांधीचा. आता हा संजय गांधीचा ऑप्शन नक्की काय आहे ते समजून घ्या. भरपूर काही महिलांना इथे नो आलेला आहे. ज्यांना ज्यांना नो असं आलेलं आहे त्यांना काहीही प्रॉब्लेम होणार नाही, त्यांचे पैसे चालू राहतील. पण काही जणांना येस ऑप्शन आलेला आहे. आता ज्यांना ज्या महिला आहेत त्यांना जर अशा पद्धतीने येस ऑप्शन आला असेल तर त्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत, कारण त्यांना संजय गांधी योजनेचे म्हणजेच सरकारी योजनेचे अगोदर पैसे मिळतात. तर अशा पद्धतीने येस दाखवत असेल तर संजय गांधी योजनेचे पैसे मिळतात किंवा अन्य कोणत्याही सरकारी योजनेचे जर पैसे भेटत असतील तर तुम्हाला आता इथून पुढे पैसे भेटणार नाहीत. काही जणांना पैसे सुद्धा आले नसतील तर हे येस ऑप्शन जर असेल महिलांना अशा पद्धतीने येस ऑप्शन आला असेल तर त्यांना पैसे येणार नाहीत, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आता काही जण म्हणतील आम्हाला येस दाखवतोय परंतु पैसे आलेले आहेत, तर लक्षात ठेवा ते पैसे वसूल होऊ शकतात, कारण अन्य कोणत्याही इतर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे लाडक्या बहिणीचे मिळणार नाहीत. ज्यांना आता येस दाखवतंय तर सिंपल गोष्ट आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण अन्य सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेताय. हा ऑप्शन क्लिअर झाला. आता इथं अजून एक ऑप्शन ऍड झाला तो म्हणजे ॲक्शन बटन आहे. तर या ॲक्शनमध्ये हा एक दोन नंबरचा ऑप्शन आहे.
इथे एक पैशाचं चिन्ह आहे, या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या महिलेला आतापर्यंत किती पैसे मिळाले हे इथे दिसणार आहे. त्यांचं नाव, त्यांचं कोणत्या खात्यामध्ये पैसे आलेले ते सर्व दिसेल. आता इथे आपण एकदा पाहूयात जे जुने ॲप्लिकेशन आहेत त्यांचे, तर इथे पाहू शकता. हे आपण ओपन करूयात. ओपन केल्यानंतर आता पहा साडेचार हजार रुपये हे मिळालेले आहेत या महिलेला. महिलेचं नाव, बेनिफिशियरी नेम, तसेच बँकेचं नाव, कोणत्या बँकेत गेलेले आहेत, अकाउंट नंबर सुद्धा दाखवेल कोणत्या बँकेमध्ये गेलेले आहेत आणि ट्रान्झॅक्शन डेट कधी मिळालेले आहेत, तसेच रिमार्क क्रेडिटेड आहे म्हणजे हे पैसे क्रेडिट झालेले आहेत आणि किती अमाऊंट क्रेडिट झाली आहे, पेड किती झालेली आहे, सगळी माहिती.
तुम्हा तुम्हाला यातून सगळी माहिती कळणार आहे, त्यामुळं जाऊन तुम्ही चेक करून बघा.